तर बरेच दिवस झाले ही जे काही गॅसची माझी जुनी शेगडी आहे तर ती बदलायची होती. खरं तर ती दिवाळीतच बदलायची होती, पण तेव्हा फक्त बुक करून झाला होता, कारण नवीन जी शेगडी आणायची त्यात जो काही कलर होता मला आवडलेला तर तो अवेलेबल नव्हता. तर फायनली आज तो येणार आहे घरी, आत्ता अवेलेबल झाला आहे. तर नमस्कार, मी सोनाली, तुम्हाला सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर संध्याकाळी 7लाच आम्हाला फोन आलेला की तुमचा जो काही गॅसचा जो स्टोव आहे तो अवेलेबल झालेला आहे, तर इन्स्टॉलेशनसाठी आम्ही आता येऊ शकतो का? तर आहोंनी जरा त्यांना थोडं लेट सांगितलं होतं, कारण
माझा स्वयंपाक तर झाला होता पण किचन तेवढं आवरायचं बाकी.
आणि नवीन गॅस बसवला की पूजा झाल्याशिवाय मला त्याच्यावर करता आलं नसतं, म्हणून म्हटलं थोडं त्यांना लेट बोलवा. तर आम्ही त्यांना 8:30चा टायमिंग दिला होता, पण मग त्यांना परत एकदा पुन्हा लेट झालं. रात्री मला वाटतं 10ला 9:45ला ते आले होते बसवायला. आणि मग वेळ होती ही जुनी शेगडी काढून टाकायची. आणि नवीन जरी वस्तू घरात आलेली असली तरीसुद्धा जुन्या शेगडीचा किंवा जुन्या वस्तूचा जो काही एक आठवणी असतात तर त्या खूप ताज्या होतात. तर तसंच माझं झालं, म्हणून जाताना कृतज्ञता म्हणून त्या शेगडीची मी पूजा केली आणि ती आता हे घेऊन जाणार होते. आणि ही ती आता नवीन आणलेली शेगडी आहे. तर छान असं पॅकिंग करून आणलं होतं त्यांनी एकदम गिफ्टसारखं हे रिबन वगैरे, तर ते आता काढून देत होते. तर ते याच्यासाठी पॅक केलेलं होतं, ह्याच्या कड्या आहेत तर त्या खूप जास्त हेवी आहेत त्याच्यातल्या, तर हल्ल्या जर असत्या तर काहीतरी त्याला डॅमेज झालं असतं तो. आणि यात आम्हाला सेम डे ज्या दिवशी आम्ही गेलो घ्यायला त्या दिवशी ब्लॅक कलर मिळत होता, पण मला ब्लॅक कलर मात्र आधीपासूनच ठरवलं होतं की तो घ्यायचा नाही म्हणून. आणि तिथे गेल्या गेल्या आम्हाला दोघांनाही हा कलर खूप जास्त आवडला आणि अहोंनाही हाच आवडला होता. त्यासाठी मग आम्ही थांबून घेतलं, कारण तेव्हा त्यांनी 2-3 दिवसाचं नाव सांगितलं होतं आणि मग पुढे तो वेळ वाढत गेला. आणि मला 1-2 जण मागे म्हणजे मी असं ऐकले आणि बोलले होते की 3 बर्नरचा गॅस शक्यतो घेऊ नये असं वगैरे. आणि मला काही त्याच्यात फारसा एवढा म्हणजे विश्वास नाही आहे. त्याच्यावर मी एक सोल्युशन आधीच करून ठेवलं होतं की ही जी वर चूल दिसते छोटी खिडकीवर ठेवलेली मी मातीची POPची ती ॲक्च्युली, तर ती मी आणून ठेवली होती त्याच दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेसाठी. तर ती एक आणून ठेवली आहे, म्हणजे किचनमध्ये मिळून आता 4 चूल झालेल्या आहेत असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर त्याने डेमो दिला, त्याला कसं हँडल करायचं आणि काय वगैरे, बटणं कशी आहेत हे ते सगळं. आणि ऑटो स्टार्ट असल्यामुळे त्याला लायटरची वगैरे काही गरज नाही.
तर त्याच्यात सेल आपल्याला फिल करावे लागतात.
तर ते एक 6 महिन्यांनी किंवा आपल्या वापरावर आहेत ते, एखाद्या वेळेस वर्षभरही जातील किंवा मग 6 महिन्यात आपल्याला दर 6 महिन्यांनी ते चेंज करावे लागतील. त्यानंतर फायनली त्यांनी पूर्णपणे चेक केलं की कुठे काही लीक वगैरे आहे का. तर आपल्याकडे कसं आहे की आपण काही जरी नवीन वस्तू घेतली, इलेक्ट्रॉनिक असू देत किंवा कुठलीही वस्तू असू देत घरात, तर आपण पूजा केल्याशिवाय त्याचा म्हणजे वापर करायला सुरुवात करत नाही. खूप जास्त लेट झालं होतं मला रात्री, मग म्हटलं आता सकाळीच करूया पूजा, म्हणून मी आता सकाळी पूजा केली होती गॅसची.
तर सकाळी उठल्यानंतर आणि त्यातल्या त्यात मला आधीचा टिफिन पण असतो, पूजेलाही थोडंफार नाही म्हटलं तरी 15 ते 20 मिनटं जाणारच होते, म्हणून खूप घाईघाई करत होते मी. सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे आवरली, तुळशीला आणि सूर्यनारायणाला पाणी मात्र घालून घेतलं. त्यानंतर मग सगळ्यात आधी पूजेच्या आधी वेळ होती ती गॅस स्वच्छ करायची. गोमूत्र पाण्यात घालून मी त्याला पाणी त्यावर शिंपडून घेतलं गोमूत्राचं आणि छान असं पुसून घेतलं पूर्ण, कारण बारीक अशी धूळही होती त्याच्यावर, पॅक जरी होतं तरीसुद्धा असते. तर कड्या वगैरे सगळं काही मी त्याचं व्यवस्थित पुसून काढलं, स्टँड वगैरे. आणि पूजा झाल्यानंतर मला गॅसवर पहिल्यांदा काहीतरी गोडाचंही बनवायचं होतं आणि त्यातल्या त्यात आधीचा टिफिनही <laughs> बनवायचा होता त्याला, म्हणजे स्कूलचा टायमिंग होईपर्यंत मला हे सगळं आवरायचं होतं. तर पुसून झाल्यानंतर मी सगळ्यात आधी पूजेची जे काही बेसिक तयारी असते ते करून घेतली होती आणि पूजा करून घेतली. आणि अन्नपूर्णा मातेचे जे काही स्तोत्र असतं ते मी घरात सुरू केलं होतं, जे की मी जो काही तो कारवा घेतलेला आहे त्यात आहे ते, आणि भजनंसुद्धा खूप सुंदर आहेत. तर ते अन्नपूर्णा स्तोत्र मी लावलेलं होतं पूजा करताना आणि पूजा करून घेतली गॅस ऑन करून. आणि सोबतच मी ती चूल देखील ठेवली होती पूजेसाठी, जी की मी धनत्रयोदशीला घेतली होती. आणि स्पेशली मला ह्या ज्या कड्या आहेत वरच्या गॅसच्या तर त्या खूप जास्त आवडल्या, कारण काय तर त्यांना पुढच्या बाजूला पूर्णपणे असं कवर आहे, म्हणजे हवा वगैरे त्यांच्या आतमध्ये जाणार आणि लागू शकणार नाही, किंवा एखाद्या वेळेस गॅस आपण फुल करतो तेव्हा बाहेर त्याचं हीट येतं, फ्लेम त्याची बाहेर पडते, तर तसं काही याच्यात होणार नाही. त्यानंतर सगळ्यात आधी येतं ते दूध उतू घातलं मी, जे की आपण शुभ मानतो नवीन घरात प्रवेश करताना म्हणा किंवा काही गॅस किंवा चूल नवीन घेतल्यावरती दूध उतू घातला आधी. त्यानंतर गोडाचं बनवायचं म्हणून इथे मी शेवयांची खीर बनवली. पटकन करत होती मी सकाळी, थोडंसं एवढीशीच बनवली होती, कारण आधीलाही नको लेट व्हायला म्हणून, त्याचा टिफिन अजून व्हायचा होता. आणि त्यानंतर नैवेद्य दाखवला. आणि ही जी कढई तुम्हाला वर ठेवलेली दिसते तर ही सुद्धा त्याच्यावरच भेटलेली ही जाडी, तर ही लहान भांड्यांसाठी आहे स्पेशली, खूप लहान, जसं की आपला तडका पॅन वगैरे असतो तर तो डायरेक्टली आपण बर्नरवर टेकवतो खाली, तर तसं व्हायला नको म्हणून ते त्यांनी सेपरेट एक जाळी दिलेली ठेवायला. तर अगदी लहानातल्या लहान वस्तू, वाटीसुद्धा त्यावर मावते, एवढी ती लहान आहे. त्यानंतर आज खूप जास्त लेट झालं होतं आणि आज ठरवलंही नव्हतं रात्री की आधीच्या टिफिनला उद्या सकाळी काय द्यायचं आहे म्हणून. तर घरात मी एक दिवस आधी ओली मिरची बनवून ठेवली होती, जी की आधीला खूप जास्त आवडते. मग आधी म्हणाला की त्याच्यासोबत मला एक मेथीचा पराठा बनवून दे म्हणून, तर तो बनवला होता मग घाईघाईत. आणि सोबतच शॉर्ट ब्रेकमध्ये पापड होतं <laughs> उडदाचे आणि सोनपापडी असं काहीसं त्याचा टिफिन मी बनवलं होतं आजच्या दिवशी घाई असल्यामुळे. आणि आज दुपारी केसांना कलरही करायचा होता, बऱ्याच दिवसांपासून कलर आणून आहे घरात, पण मला लावायलाच वेळ नव्हता भेटत. तर आज फायनली म्हटलं आज करून घेऊयात आपण टाळाटाळ न करता, कारण 2-3दा माझा हेअर वॉश करून झाला पण कलरच लावणं होत नव्हतं. तर आधी मी केस छान अशी विंचरून घेते, टँगल फ्री त्यांना करून घेते पूर्णपणे. तो कलर आहे जो मी आणलेला आहे, मला डीमार्टमधून भेटला तो आणि जो मला आणायचा होता डेव्हलपर सेपरेट लॉरियलचं, म्हणजे की बॉटलमध्ये असतं मोठं, तर ते मला पार्लरसाठी उपयोगात आलं असतं म्हणून मी ते आणायला म्हणत होती. कोणाला तरी एखाद्या जणाला झालं असतं त्यात, पण मग ते शेवटी मला भेटलंच नाही. आणि हे मला दिसलं तर मग मी हे घेऊन आली आणि हे खूप युजफुल आहे, याला कोणीही इझिली वापर करू शकतो याचा. यात अशी काही म्हणजे झंझटच नाही आहे की डेव्हलपर आणि क्रीमचं रेशो काय असणार आहे, किती घ्यायचं आहे असं वगैरे, त्यांनी ते बरोबर दिलेलं आहे त्यांच्या हिशोबाने वन टाईम यूजसाठी. तर यात दोन सायजेस होत्या, एक लहान होती मला वाटतं ते 200 प्लस होती काहीतरी, 240 का 250 असं काहीतरी होतं. आणि हे एक 580ला मला भेटलं, हे मोठं घेतलं तर. तर हे माझे बिफोर हेअर मी तुम्हाला दाखवते. खूप जास्त ड्राय झालेले आहेत खाली, पण त्या लाईटमुळे जरा शाईन वाटते त्यांच्यात. आणि आजच सकाळी वॉश केलेले आहे म्हणून. आणि ग्रे हेअरसुद्धा आहेत, पण ते आता दिसत नाही आहेत. तर एकदम जवळून बघितलं तरच ते दिसतात. तर आता मी दोघं साईडने मिडल पार्टिशन करून दोन साईडला केस माझे डिवाईड करून घेतलेले आहेत आणि एक एक साईड करून सगळ्यात आधी मी आता संपूर्ण केसांना न लावता टचअप करून घेणार आहे, म्हणजे रूटपासून लावायला सुरुवात करणार आहे दोघं साईडला. कारण त्यानंतर मग मी फुल हेअरला लेंथला कलर करून घेतलं होतं. आणि कलर करून झाल्यानंतर आपल्याला फुल हेअरला कोंब करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की जो काही आपण कलर केसांना लावलेला असतो तो इव्हनली सगळीकडे स्प्रेड होतो आणि संपूर्ण केसांना एकसारखा असा आपला कलर होतो. तर कलर लावल्यावर तो आपल्याला 20 मिनटं तसाच ठेवायचा होता. आणि नंतर मी वॉशही केलं होतं, पण म्हटलं केस सुकायची मी वाट बघत होते. माझ्याकडे ड्रायर आहे, स्ट्रेटनर आहे, पण मला कुठलंच असं टूल वापरायचं नव्हतं. कारण hair colour चे जेव्हा आपण बऱ्याचदा रिव्ह्यू बघतो तेव्हा काय केलेलं असतं की कलर झाल्यानंतर स्ट्रेटनिंग किंवा असं ब्लो ड्राय वगैरे केलेलं असतं प्रॉपर, तर त्याच्यामुळे आणखीन त्याच्यात एक वेगळी शाईन ॲड होते. तर मला तसं न करता जे आहे रिअल ते तुम्हाला दाखवायचं. आणि हे असे रिव्ह्यू बघितल्यानंतर मग डोक्यात पण तेच असतं की आपण कलर केल्यावर आपले केस असेच दिसायला हवेत म्हणून, पण तसं नसतं ते प्रत्येकाच्या केसांच्या स्ट्रक्चरवर किंवा कलरवर ते डिपेंड करतं. त्यामुळे मला तुम्हाला एकदम रिअल असं दाखवायचं होतं म्हणून मी कुठलंच टूल वापरलं नाही, नॅचरल त्यांना सुकू दिलं आणि स्ट्रेटनर वगैरे काहीच नाही केलं. तर आता इथे मी आधी संध्याकाळचा स्वयंपाक करून घेते. जेवणात मी बनवत होती शेपू पालकची भाजी. तर बरेच जण शेपूची भाजी डाळ घालून सेपरेटही बनवतात, तर मी ती पहिल्यांदा इथेच खाल्ली होती, आमच्या शेजारच्या ताईंनी मला पाठवली होती, खालच्या ताईंनी. तर आमच्याकडे म्हणजे मी असं करते स्पेशली दाण्यांचं कूट मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची आणि आलं लसूण कोथिंबीर यांची एक पेस्ट बनवली होती आधी, तर तेलात ती घातली होती आधी, जिरं घालून हिरवी मिरचीची पेस्ट घातली, हिरवी मिरची आलं लसूण आणि कोथिंबीरीची. मग त्यानंतर पालक घातलं, हळद घातली, पालक घातलं आणि ते व्यवस्थित मग सॉफ्ट झाल्यावर मग त्यामध्ये मी हे दाण्यांचं कूट जे मिक्सरमधून पाणी घालून फिरवलं होतं तर ते मी घालून घेतले. आणि इथे आपलं अशी ही सिंपल अशी ही भाजी आता तयार झालेली आहे. आणि सोबतच आपली भाजी शिजून होते तोपर्यंत मी तोंडी लावायला म्हणून मेथीच्या भाजीचा ठेचा बनवते, कच्च्या भाजीचा.
ठेचा तुम्ही कुठल्याही भाज्यांसोबत तोंडी लावायला म्हणून खाऊ शकता आणि खूप छान लागतो.
तर तो मी आता बनवते. मी आता बारीक कट करून घेतलेली, स्वच्छ धुवून 2 ते 3 पाणी आणि धुवायची आधी तिला 10 मिनटं मी पाण्यात डीप करून ठेवलं होतं, ज्यामुळे की सगळी जी काही माती असते त्याच्यावरती खाली बसून जाते. तर आणि इथे मी हे बारीक टोमॅटो कट करून घेतलेले. फक्त लसणाच्या 3 ते 4 पाकळ्या मी घेतल्या होत्या, ज्यांना की मी असं कुटून घेतलेले, पेस्ट बनवून घेतलेली आहे. जाडसरच आहे, फार काही बारीक नाही आहे. जसे की आपण भाज्यांमध्ये आलं लसणाची पेस्ट वापरतो, त्या टाईप मी लसणाची पेस्ट इथे बनवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल, आवडत असेल तर घाला तुम्ही कच्चा लसूण, नाहीतर मग तुम्ही लसूण स्किप करू शकता. त्यानंतर त्यात मी आता लाल तिखट घालते,
थोडंसं चवीनुसार आता मीठ घालून घेते.
आणि थोडंसं तेल घालते आणि एक संपूर्ण लिंबू मी आता यात पिळणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते.
तरी ह्या अशा पद्धतीने एकदा तुम्ही methichya bhajicha thecha बनवून बघा, खूप छान लागतो चवीला. आणि जे कोणी खात असतील, बनवत असतील त्यांना तर माहितीच असेल, काही वेगळं सांगायची गरज नाही. तर हा इथे असा बनवून झालेला होता आणि थोडं जास्त क्वांटिटीमध्ये मी बनवला होता, जो की उद्या सकाळी मला होईल म्हणून. आणि नंतर मग पोळ्या बनवून घेते. आणि अशा जे काही भाज्या बनवते मी दाण्यांचा कूट घालून, स्पेशल हिरव्या मिरच्यांच्या किंवा मग मसाल्याची भाजी झाली आणि उडदाची डाळ वगैरे, ह्या भाज्यांसोबत सहसा भाकरी खूप छान लागतात. पण भाकरींचा माझा थोडा प्रॉब्लेम आहे, एवढं फारसे छान मला ते जमत नाही, पण खायला खूप जास्त आवडतात, पण बनवायला मात्र येत नाही. तर ठीक आहे, मी शिकण्याचा प्रयत्न करते, हळूहळू बनवते मी कधीतरी.
असंही बनवतो आपण पनीर आठवड्यातून एक वेळेस. तर इथे स्वयंपाक झालेला आहे आता. छान अशी शेपूची भाजी बनवली आहे, शेपू पालकची ग्रेव्हीवाली. आणि हा ठेचा जो की मगाशी तुम्हाला दाखवला मेथीच्या भाजीचा, आणि चपाती. आणि जेवणाची वेळ आज झालेली, म्हणजे लेट झालं आहे, जरा लेट झालं आहे. किती वाजले आधी? 7:30 होत आले. आत्ताशी तर जेवणं झालेली असते आमची, कारण 6:45 7ला आम्ही जेवायला बसतो. पण आहोंना माहिती नाही का लेट झालं आहे, तर ते आल्यावर बसू आता. आणि हो, मगाशी मी hair colour केला दुपारी, तर तोही तुम्हाला आता त्याचा फायनल लुक मी दाखवते आता, वेळ आहे तोपर्यंत. तर एकदम नॅचरल आणि सटल असा कलर, असा लुक आलेला आहे. म्हणजे जो माझ्या केसांचा ऑलरेडी होता तोच कलर मला एकदम प्रॉपर भेटला. मला थोडंसं त्याच्यापेक्षा लाईट शेडकडे जायचं होतं, पण असो, तो कलर तर नाही भेटला, पण हाही खूप छान आहे. मला आता रिझल्ट दाखवते. मी केस सुकायची वाट बघत होती आणि स्वयंपाकाला लागली, त्यात मग ते विसरायला झालं. तर हा तो कलर आहे जो मी दुपारी केला, तसं ते मी दाखवलंच आहे व्हिडिओमध्ये.
तर आता तुम्हाला फायनल रिझल्ट मी दाखवते. आणि काहीच म्हणजे कुठलंच हेअर सिरम वगैरे मी काहीच लावलेलं नाही आहे, तर ही कलरचं म्हणजे कलरचीच शाईन आहे कलर केल्यानंतरची. हां, पण कलरसोबत कंडिशनर त्यांनी दिलेलं आहे त्यांचं, ते मास्कसारखं खूप थिक असं, तर ते लावलं होतं, त्याच्यामुळे कदाचित हे एवढं शाईन करताय. पण इथे नव्हतं लावलेलं, पण इथेही शाईन होते. आणि खूप छान असे ग्रे हेअर म्हणजे कवर झालेले आहे. आधी मला कॅमेराचं हे आणून दे ना, स्टँड आणून दे ना.
घेऊन घे ना तो, आता मी काम करतोय.
दे ना बेटा प्लीज, दे रे आधी, दे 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 दे,
घे घे प्लीज. घे ग मम्मी, घे घे.
अरे दे रे.
अरे घे रे.
तर हेअर वॉश केल्यानंतर कुठल्याही प्रकारचं आयनिंग वगैरे काहीच केलेलं नाही आहे. ॲज it is हे माझे केस आहेत. इवन मी ब्लो ड्रायसुद्धा केलेलं नाही आहे, म्हणजे केस सुकवण्यासुद्धा मी ड्रायर वापरलेलं नाही आहे.
तर तुम्ही बघू शकता दुपारी जे मी तुम्हाला दाखवलं होतं कलर करताना की इथे असं व्हाईट दिसत होतं, तर एकही ग्रे हेअर दिसत नाही आहे आणि खूप छान असा कलर झालेला आहे प्रॉपर. मग दाखवते आता नॅचरल असं वाटतोय आहे, तसंच दिसतंय, पण ग्रे हेअर नाही आहेत. आणि मला रिअलमध्ये तर खूप छान वाटते, खूप स्मूथ वाटत आहेत केस. जसं की मेहंदी लावल्यानंतर आपले केस खूप जास्त ड्राय पडतात आणि तसं अजिबात वाटत नाही आहे. खूप छान कलर माझ्या हेअर कलरला सूट झालेला आहे, जो की होता ऑलरेडी तोच कलर आलेला आहे. आणि जमलं तर मी तुम्हाला उद्या दुपारी वगैरे कुठेतरी वर टेरेसवर किंवा बाहेर जाऊन त्याचा रिझल्ट दाखवेल उन्हातला, की ते उन्हात कसे दिसतील. असंही वाटतंय आता जरा बऱ्यापैकी दिसतोय कलर.
ऐक ना मम्मी, मंडेला काय देशील मला टिफिनला?
हां बोल.
आणि दुसरी गोष्ट, ते शूज बाहेर पडलेले आहेत.
शूज बाहेर पडले ते मला माहिती आहे, पण देऊ
हं.
हां, माठ तुम्ही घेऊन नाही गेले तर मला चेंज करायचं आहे.
हम्म.
रुद्र मोबाईल
फोन आणला नवीन, बघू माझ्यासाठी.
फोन फोन
जिओ भारत. धन धना धन धन.
सिरियसली माझ्यासाठी आणला?
हा, तुझ्यासाठी.
Thank you. Phone
हा.
आधी बघते ते सॉक्स ठेवलेले ते उचल, त्याच्यावर नको ठेवू. असं नाही, असं नाही, असं नाही, घाणेरडा.
हा माहिती आहे. हो हो हो, वा, फोनची अनबॉक्सिंग करतोय मी.
घे.
हो.
कर बरं, आपण बघू.
नाही नाही नाही, मी करतोय ना, मी करतोय. हा फोन युट्यूब वगैरे दिसत.
फोनच नाही त्याच्यात.
माझ्यावर प्रँक केला नाही म्हणजे दाखवा.
ए फोन इधर है.
गेला असता आता.
ए, आईकडे होता ना असा जुना? नाही, वेगळा होता आईचा. भारी. पण मी आता माझं ते पार्लरचं कार्ड आहे, त्याच्यात टाकून घेते.
ए, हे माझं आहे. जा.
हा, आधीसाठी येतो.
जा.
ते नको काढू ना, ते काय तुला प्रॉब्लेम देत होता आधी.
आधी नको काढू बेटा.
अरे, हेच काढायचं असतं.
थोडे दिवस राहू दे.
स्क्रीन गार्ड नाही येते. हे नाही तर स्क्रीन गार्ड नाही येते. शे.
बघू नंबर म्हणजे चालू झालेला आहे का?
Kindly press unlock.
हा उलट वापरायला सोपा आहे, दोन दोन तेवढे मोठे फोन जवळ ठेवण्यापेक्षा.
अनलॉक कुठून करायचा?
मला नाही माहित.
अरे तसं स्क्रीन टच नाही आहे तो.
अरे, माहिती आहे मला.
कीपॅड आहे.
आधी ह्या साध्या फोनला सुद्धा एवढी सवय झालेली अडिक्टेड की असं त्याच्यावर बोटं फिरवतोय.
अरे, ॲडिक्टेड नाही, ते होत नाहीये तसं.
मग त्याच्याने नाहीच होणार ना ते, स्क्रीनवर बोटं फिरून काय होणार आहे?
अरे आधी आणि press star key to unlock. तुला वाचता येत नाही का?
अरे, वाचता येत नाही का? दाखवा.
तर आहोंचं फोन बघण्याचं प्रमाण खूप जास्त झालं होतं, म्हणून आता हा एक नवीन फोन त्यांनी आणलेला आहे की याच्यात आता काहीच बघणं नाही होणार, फक्त कामाशी काम, फक्त कॉलिंगसाठी. बघूया किती काय सक्सेस होतो आता.
आणि बाकी दुसरा.
हे तर पैसे पाण्यात नाही तर 1000 रुपये जर का परत तेवढंच फोन बघितला तर.
900 रुपये.
900ला भेटला का तो?
हम्म.
हां, तो
दुसरा फोन.
150 रुपये डिस्काउंट.
जिओचा फोन आणला त्यांनी.
दुसरा फोन.
ते माझं कार्ड न्यायचं होतं ना ते कन्वर्ट करायला.
तू केला का?
दुसरा फोन हा मला भेटला.
त्याच्यात मला माझा दुसरा कार्ड टाकून घ्यायचं आहे.
ए.
ए काय आहे?
जा जा बाई.
जागा बाई.
एवढ्या मेहनत
जेवायचं नाही का?
चल ना मग स्वयंपाक काय आहे?
नाही जेवायचं.
या जेवायला.
काय आहे स्वयंपाक?
शेपूची भाजी, methichya bhajicha
ए
शी
thecha.
भगवान.
शी.
शी काय शी खायला लागणार आहे आता, तर बळजबरी खाऊ घालेल मी. तर आजचा vlog मी इथेच थांबवते. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.